सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. मी धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर Nilesh Galwade Malkapur येथून आणि माझ्यासोबत आहेत माझे डिस्ट्रीब्युटर शुभम सनानसे सर. आम्ही आज एका प्रयोगशील प्रगतशील शेतकऱ्यांच्या युवा शेतकऱ्यांच्या केळीच्या बागेमध्ये आलेलो आहोत. न्हावी येथील शेतकरी आहेत, त्यांनी अनोखा प्रयोग केलेला आहे. धन्वंतरी कंपनीचं ऑर्गॅनिक जे डी ए पी आपण म्हणतो गोरिज क्रोम, हे त्यांनी या बागेसाठी वापरलेलं आहे आणि त्यांना काय काय चमत्कार दिसले या बागेमध्ये ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव राजेंद्र पुरुषोत्तम धनगर, राहणार न्हावी, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
बरं, जिल्हा जळगाव. आपलं हे क्षेत्र किती आहे सर केळीचं पूर्ण?
माझं तेहतीसशे म्हणजे तेहतीसशे खोड आहे, रोप लावला आहे
तेहतीसशे रोप आहेत पूर्ण, बरोबर. आणि आपल्या ह्या बागेसाठी, संपूर्ण बागेसाठी ह्या आपल्या ऑर्गॅनिक डी ए पी किती वापरल्या तुम्ही?
मी. हजारी स्टार्टला सुरुवातला डायरेक्ट तीन बॅग,
बरं, म्हणजे त्यावेळेस काय स्टेज होती तुमच्या केळीची?
समजा हाईट दोन ते अडीच फूट,
अच्छा, म्हणजे मांड्या मांड्या समजा, कंगेच्यावरती समजा.
हा समजा एवढा एवढा.
बरं बरं बरं. मग आता तुम्हाला मागच्या वर्षी तुम्ही वापरलं होतं का ते?
नाही नाही आता फर्स्ट टाईम होता.
नाही, फक्त हा म्हणजे पहिल्यांदाच वापरला तुम्ही.
हां, फर्स्ट टाईम होता.
बरं, तर समजा आता वापरून किती महिने झाले जवळजवळ समजा आपल्याला या बागेमध्ये?
आता नॉर्मल समजा आज दहा महिन्याची केळी बाग आहे समजा.
दहा महिन्याची समजा, आणि दोन महिन्याचा असताना तुम्ही वापरलेलं आहे,
हां,
आठ महिने.
म्हणजे जवळजवळ आठ महिने झालेले आहेत.
आठ महिने झाले.
बरं बरं. तर तुम्हाला आता एकंदरीत ह्या बागेमध्ये काय रिझल्ट दिसतो त्या खताचा सांगा मला.
रिझल्ट मला सुरुवातला म्हणजे असं वाटत होतं की बुवा वेस्ट झालं आधी, मग नंतर जसं जसं टाईम होत गेला, आता मी त्यानंतर कोणतं खतही दिलं नाही.
अच्छा अच्छा, हां, बरं,
हे टाकल्यानंतर मी डायरेक्टली जेव्हा बांधणी केली, समजा माती लावली, तेव्हा मी फक्त हजारी तीन बॅग नंतर टाकल्या.
हां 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 हां, अच्छा, कोणतं खत टाकलं म्हणजे?
मी टाकलं चोवीस चोवीस झिरो आणि दहा सव्वीस आणि एक कॅल्फट.
बरं, अच्छा, ओके,
मग त्यानंतर मी त्याला एकही दाणा दिलेला नाही, युरिया पोटॅश वगैरे बिलकुल काहीच नाही,
बरं बरं
वॉटर सोल्युबल काय सोडलं अजून?
वॉटर सोल्युबल पण नाही, काहीच नाही.
बरं.
काहीच नाही.
नाही.
शेणखताचा मारा वगैरे?
शेणखत माझं समजा आपण हायब्रिड ज्वारी तयार होतं ना, मी तेव्हाच शेणखत टाकलं होतं.
ओके
समजा मी टाकलं असेल बारा ट्रॉली टाकलं असेल, मग बारा ट्रॉली ते तेव्हाचं टाकलेलं, म्हणजे मी हे केळी लागवड केली तेव्हा खत टाकलं नाही, मी आधीच खत टाकून दिलं होतं.
ओके ओके, हां हां, बरं बरं, हो अगोदरच टाकलं.
हां, मग त्यानंतर माझी उन्हाळू ज्वारी होती, ते ज्वारी झाल्यानंतर मग केळी लागली.
बरं, ओके, बरं बरं. मग आता काय दिसतं तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट सांगा बरं या खताचा.
रिझल्ट त्यानंतर मला असा रिझल्ट दिसला की जसं जसं समजा थंडीचं प्रमाण वाढलं त्या प्रमाणात लोकांच्या बा केळी बागेमध्ये जे रोगराई होती ते आपल्या केळीमध्ये, हां करपा वगैरे जे होतं ते आपल्या लोकांपेक्षा आपलं म्हणजे कमीत कमी साठ पर्सेंट तरी कमीच होतं.
हां, वाढत गेला. हां, करपा वगैरे येतो समजा. हां, अच्छा, हां, अच्छा अच्छा, नाही सारखं समजा त्यांचं जास्त.
हां, ना सारखं. हां, आणि नॉर्मल करपा तर असतोच, करप्याशिवाय केळी नाही, करपा नॉर्मल आहे, कारण केळी पाणी टाकल्याशिवाय वरती जात नाही.
हां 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 हो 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 बरोबर. हां हं. बरोबर बरोबर. हं.
नंतर पण मग लोकांपेक्षा कमी होतं ते.
तो तुम्हाला पहिला रिझल्ट दिसला बा की तिथं तुमच्या बागेमध्ये करपा कमी आला, बरोबर.
हां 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 नंतर नंतर समजा जसं जसं टाईम झाला, समजा खोड आता समजा निसवांच्या वेळेस आलं तेव्हा पुंदा मजबूत होता.
हां हं. हां, बुंदा मजबूत झाला.
हम्म.
तो बुंदा दाखवून द्या सर तिथं, जा जवळून घ्या त्याला, एकदम क्लोजअप घ्या मस्तपैकी.
नंतर पुंदा
अतिशय म्हणजे जबरदस्त बुंदा असा आम्हाला आजपर्यंत कुठं बघायला मिळाला नाही सर.
कमीत कमी अडोतीसच्या वरती येईल तो बिलकुल.
क्या बात आहे असं. हां, नंतर
कमीत कमी त्या पुंद्याची साईज अडोतीस पक्की येईल, नॉर्मल अठ्ठावीस, नॉर्मल अठ्ठावीसच्या वरतीच.
अच्छा अच्छा, बर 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 बर.
आणि समजा माझी पहिली कापणी झाली यात ठरवलं होतं.
मागच्या मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी म्हणजे किती पटीनं रास वाढली बा तुमची, जसं वजन?
मागच्या वर्षीची काय वजन होतं?
माझी समजा मागच्या वर्षी समजा सत्तावीस अठ्ठावीसची होती,
बरं, आणि आता
सत्तावीस अठ्ठावीस.
आणि तेव्हा नाही नाही पण सत्तावीस अठ्ठावीसची असताना मी चार डोस टाकले होते आणि
ओके.
हां हां.
हजारीमध्ये मी सात सात थैली टाकली होती.
अरे बापरे,
म्हणजे जास्त टाकून सुद्धा आलेलं नव्हतं.
आता या वर्षी मी हजारी सात म्हणजे <coughs> त्यावेळेचा एक डोस, ते सगळं संपूर्ण बराबर आहे.
अरे बापरे.
रोपायची संख्या सगळं, रोपायचा
हम्म, हम्म.
म्हणजे सरासरी बोलायचा अर्थ याचा असा की मागच्या वर्षी खर्च जास्त होता पण रास कमी आली होती, आणि ह्या वर्षी तुम्ही खर्च कमी केला.
खर्च सगळं खर्च म्हणजे दहा पटचा खर्च धरा ना, अरे दहा पटचा खर्च धरा ना, दहा पैकी दहा पटचा खर्च धरा, त्यापैकी हा फक्त तीन पर्सेंटचा खर्च आहे.
हा, बरोबर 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 बरोबर. म्हणजे या वर्षी तुमची किती रास पडली मग आता कटन झाली?
आणि.
ह्यावेळेस आता स्टार्टची तर सुरुवातची पस्तीस होती, आता हां मी फक्त दोनशे पंचेचाळीस झाड दिलं.
बर, पस्तीसचे गेले समजा. किती माल कटला याच्यामध्ये? असं सर बरोबर वरतून दाखवा हे पूर्ण घ्या त्याला, बरोबर वरून क्लोजअप पूर्ण खाली खालपर्यंत घ्या.
हां
साईडचा पण दाखवा, तिकडचा पण दाखवा. आणि असं नाही की आपण एक दोनच घड दाखवतोय, आपण पूर्ण आता बागेमध्ये आपण बघू शकतो. जिकडे बघाल तुम्ही तिकडे सारखेच कंडिशनमध्ये हे घड पडलेले आहेत. इकडल्या साईडने दाखवून द्या, या इकडे, ह्या इकडे पुढे तुम्ही बुंदा पहा, केळीचं घड निसवून पहा, वजन पहा. हे बघा,
कापून द्या.
हा बुंदा बघा खाली, बरोबर. इकडे हा बघा घड दाखवून द्या इकडे बघा. आपण पूर्ण बागेमध्ये फिरत आहोत आणि जिकडे तिकडे आपण एक सारखा जबरदस्त क्वालिटीचा शायनिंग. सर शायनिंग बद्दल काय म्हणाल तुम्ही? या केळ्यावरती जे शायनिंग आहे बघा बघा शायनिंग बघा.
अरे बापरे, दरवर्षापेक्षा लवचिक केळी आहे. समजा माझं मी माल कापताना सांगतो, असं झाड धर असं झाड धरलं होतं कापणाऱ्याने आणि असं दोन वेळा असं खाली टाकलं असं, म्हणजे इथला स्ट्रॅचेबल माल होता की त्याला डाग सुद्धा पडायला तयार नव्हता.
हो हो हां, अच्छा, क्या बात आहे, क्या बात आहे. हे बघू शकतो आपण, जिकडे बघाल तिकडे एक सारखा बाग जमलेला आहे. क्वालिटी जबरदस्त आहे. वजनामध्ये पण वाढ झाली सर या वर्षी आहे ना, म्हणजे सत्तावीस वरून आपले पस्तीसची रास गेलेली समजा, बरोबर.
बिलकुल डायरेक्ट पस्तीस होती.
बघा आता इकडं पण बघा, कुणीकडं पण बघा, एकसारखा बाग.
हा ना, शेवट लास्ट पर्यंत तेच क्वालिटी ना. या ना पुन्हा
हो हो हो,
हिरवटपणा,
हो, क्वालिटी पण टिकून आहे. हां, ओके.
क्वालिटी टिकून आहे. एवढा भर मेन म्हणजे एवढं भर उन्हामध्ये असून
आणि एवढं इकडे
हो
एवढ्या भर उन्हामध्ये असून त्याचे पानं पिवळे न पडता लगेच
हो,
हे बघा सर,
थंडगारपणा आला, हे महत्वाचं आहे.
बरोबर बरोबर.
आता मी माझे माझे जे झाड निस्वण क्षमता होती ही वीस एकवीस फणीच्या वरतीच होती आधीपासून.
आता आपण आज हां असं असं
मी यांना मोडून आता बघा, मी एवढ्याच फण्या ठेवायचो बघा,
हं. असं असं. आता आपण हा मे मे महिन्यामध्ये आपण आलेलो प्लॉटमध्ये, बरोबर?
बरोबर.
मे महिन्याची आज तारीख आहे पंधरा. अच्छा,
याप्रमाणे मी झाड ठेवायचो, त्याप्रमाणे ह्यात तयार झालेला आहे माल.
असं असं असं. अच्छा,
हा म्हणजे मी पूर्ण फण्या ठेवलेला नाही.
बघा. हो हो, म्हणजे क्वालिटी पण चांगली आहे, वजन पण चांगलं आलं आणि ग्रीनरी पण टिकून आहे आणि अतिउष्णतेचा आपल्या बागेला काही ताण नाही आहे.
हा वजन पण मस्त आहे बिलकुल. आणि मेन म्हणजे माल नो चिलिंग आहे.
असं, क्या बात आहे सर.
हा बघा,
आम्ही खूप बा बगीचे बघितले, पण हा जबरदस्त बगीचा आमच्या पाहण्यात आलेला आहे.
हा बघ, आपण नॉन चिलिंग टाकू. जे चिलिंग असतं ना, चॉकलेट असते, पूर्ण व्हाईट आहे
हां, अच्छा, क्या बात आहे, जबरदस्त. हा हा एक तुम्ही नवीन प्रयोग.
बिलकुल. वन पर्सेंट सुद्धा चिलिंग नाही,
असं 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 असं.
बिलकुल क्लिअर व्हाईट
अच्छा, म्हणजे तुम्हाला या प खताचे जे रिझल्ट आहेत आपले ऑर्गॅनिक डी ए पीचे, हे शंभर टक्के तुम्ही समाधानी आहे वापरून?
एकदम, बिलकुल बिलकुल मस्त एकदम.
हां
तुम्ही अदर शेतकऱ्यांना काय सांगू शकशाल बा या खताबद्दल?
मी तर आधीच बहुतेक शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे की बुवा यावर्षी माझा ऐकून एक डोस तरी टाका, कमीत कमी दोन हजारी बॅग दोन तरी टाका.
हां.